लोकगौरव अभय देवाजी रंगारी यांना मानवाधिकार फाउंडेशनचा मानवाधिकार भूषण 2025 पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. मानवतावादी विचारांना आदर्श मानून मानवाधिकाराचे रक्षण, जतन आणि संवर्धनासाठी विविध जनसेवेच्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. राष्ट्रीय पातळीवर देण्यात येणारा हा पुरस्कार सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि कलेच्या विविध क्षेत्रातील जनसेवेच्या दखलपात्र आणि अविस्मरणीय कार्य पाहून निवड समितीने यावर्षीचा मानवाधिकार भूषण पुरस्कार 2025साठी कुशल नेतृत्व जननायक लोकगौरव अभय देवाजी रंगारी यांची निवड केली आहे. भंडारा तालुक्यातील दिघोरी आमगाव येथील अभय हे विराट व्यक्तिमत्वाचे धनी, कवी, लेखक, मुक्त पत्रकार, समाजसेवक, प्रभावी वक्ता, समीक्षक, साहित्यिक, साहित्यकार, जननायक लोकगौरव, शेतकरी कामगार नेते, राजकीय विश्लेषक, सामाजिक कार्यकर्ते, कुशल संघटक तसेच मानवाधिकाराचे खंदे समर्थक असून मानवाधिकाराचे रक्षण, जतन आणि संवर्धनासाठी आपले आयुष्य खर्ची करीत आहेत. मौलिक अधिकार देशाचे संविधान देतात, मात्र मानवाधिकार हे मनुष्य या नात्याने सर्व माणसांना जन्मताच प्राप्त होतात. मानव अधिकाराचे तात्पर्य मानवासाठी आवश्यक अधिकार असतो. अर्थात मानव अधिकार हे वंश, लिंग, राष्ट्रीयत्व, वांशिक, भाषा, धर्म किंवा इतर कोणत्याही स्थितीची पर्वा न करता सर्व मानवासाठी जन्मजात हक्क आहेत. त्यात जीवन आणि स्वातंत्र्याच्या, गुलामगिरी आणि छळापासून स्वातंत्र्य, मत आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, काम आणि शिक्षणाचा अधिकार आणि बरेच काही समाविष्ट आहेत. यापैकी कोणत्याही अधिकारावर शासन, प्रशासन किंवा अन्य कोणत्याही व्यक्ती किंवा संस्थाने या अधिकाराचे हनन केले, त्या त्यावेळी अभय रंगारी यांनी याला पुरजोर विरोध करून मानवाधिकाराचे रक्षण, जतन, संवर्धन केले आहे. त्यांच्या या अविस्मरणीय आणि ऐतिहासिक कार्याबद्दल मानवाधिकार भूषण पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. जनसामान्यांचा असामान्य बुलंद आवाज म्हणून अभय हे परिसरात सुपरिचित आहेत. जनहितार्थ लोकांच्या कोणत्याही समस्या ते कायदेशीर मार्गाने त्वरित सोडवितात. त्यांना या अगोदर राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. उल्लेखनीय पुरस्कार म्हणजे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे समाजसेवक पुरस्कार, संभाजीनगर, औरंगाबाद निवड झाली. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय विचार प्रेरणा पुरस्कार 14 एप्रिल 2025ला शाहू महाराजांच्या नगरीत कोल्हापूर येथे प्रदान करण्यात येणार आहे. मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी मुंबईतर्फे कुशल नेतृत्व जननायक लोकगौरव पुरस्कार आणि मालवा ट्रस्ट मुंबईतर्फे गोल्डन पिकॉक अवॉर्ड मिळाले आहेत. दोन कवितासंग्रह प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. त्यांना मानवाधिकार भूषण 2025 हा पुरस्कार रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजता Amruta lawn, Phulewadi road, Pune Nashik highway, Sangamner, जिल्हा नगर, महाराष्ट्र राज्य येथे मानवाधिकार फाउंडेशनच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून मान्यवरांच्या हस्ते वितरित होणार आहे. याबद्दल परिसरातील जनतेने त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.